फक्त पारायण ताजुद्दीन महाराज शेख यांचे काल कीर्तन चालू असताना कीर्तनामध्ये अटक आल्याने निधन झाले असून आज बोन्नापुरी येथे बारा ते साडेबाराच्या सुमारास त्यांच्यावर अंत्यविधी दे करण्यात येणार आहे पाहूया आपण दिले काही रिपोर्ट आज आपले प्रतिनिधी भाऊसाहेब जाधव पाटील हे थेट आपल्याला थे बोन्नापुरी येथून <स्थ> बाबा का सरचा बात नहीं हो पाई सही बात है मालिक मेरा आना हमरा किन आना है हरियाणा है o para